उमरगा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत नगराध्यक्ष पदासह पंचवीस नगरसेवक पदांसाठी एकूण एकतीस हजार सातशे एक्क्याण्णव मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मात्र तीन प्रभागांतील सदस्य पदाच्या जागांची निवडणूक पुढे ढकलण्यात आली असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांच्याकडून एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेल्या पत्रातील निर्देशानुसार उमरगा नगर परिषदेमधील खालील जागांसाठी अपील प्रक्रिया प्रलंबित होती. प्रभाग क्रमांक चार जागा ब सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक पाच जागा अ नाममात्र प्रत महिला आरक्षण आणि प्रभाग क्रमांक अकरा जागा अ अनुसूचित जाती आरक्षण या जागांसंदर्भातील अपिलांची नोंद अतिरिक्त जिल्हा न्यायालयात झाली होती. संबंधित न्यायालयाकडून अपिलाचे निकाल पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यानंतर दिले गेले. नियमानुसार अपील लांबत असताना चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या कार्यक्रमानुसार निवडणूक घेणे शक्य नसल्याने या तीनही जागांची निवडणूक पुढे ढकलण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयोगाने पाठवलेल्या पत्रासोबतच्या परिशिष्ट एक नुसार या जागांसाठीचा सुधारित निवडणूक कार्यक्रम लागू राहणार आहे. मात्र नगराध्यक्ष आणि उर्वरित बावीस सदस्य पदांसाठीची निवडणूक पूर्वनिश्चित कार्यक्रमानुसारच पार पडणार आहे. त्यामुळे आज नगराध्यक्ष पद आणि बावीस सदस्य पदांसाठी मतदान होणार असल्याचेही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.